नमस्कार मंडळी, वर्षास रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अंड्यापासून अजून एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, घरातल्या साहित्यामध्ये होणारी. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 6 अंडी घेतलेत, त्याची साल काढून आपण इथं अंडी घेऊया. मी 6 ते 7 अंडी इथं घेणार आहे. तुम्हाला कितपत घ्यायचे आहेत त्यानुसार तुम्ही इथं अंडे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक कट करून घेतलेले आहेत. एक टमाटा घेतलेला आहे बारीक चॉप करून. त्याचबरोबर आपल्याला एक वाटण काढायचं आहे, तर त्यासाठी 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, तीळ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याची पाणी टाकून आपण पेस्ट करून घेणार आहोत. अगदी थोडं पाणी टाकून आपण ह्याची इथं पेस्ट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथं पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता जी आपण अंडी घेतली होती ना, ते अंडी आता आपण अशी कट करून घेऊया. थोडक्यात आपण ना kheema करून घेणार आहे अंड्यांचा, असं बारीक अशी कट करून घेणार आहे, जसं चिकन kheema, मटन kheema असतो ना, त्याचप्रमाणे आज आपण इथं Anda keema करणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अंडी आता आपण अशी बारीक कट करून घेऊया. जितकी तुम्हाला बारीक कट करता येईल तितकी अंडी इथं बारीक कट करून घ्या. मी सगळी अंडी आता इथं कट करून घेते. माझी रिक्वेस्ट आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशा प्रकारे मी सगळी अंडी इथं बारीक एकदम कट करून घेतलेली आहेत. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. आणि जे आपण बलक काढलं होतं अंड्यातलं ते आपण वापरणार आहे, ते टाकून देणार नाहीये. चला तर सुरुवात करूया. तर दुसरीकडे पॅन घेतलेला आहे, त्यात साधारण 2-3 मोठे चमचे मी इथं तेल टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर बटर असेल तर तुम्ही इथं बटरही ॲड करू शकता 1 चमचा. तेल आपलं चांगलं तापलं की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा आपण जिरं टाकूया आणि 2-3 तेजपत्ते बारीक असे तोडून टाकूया. त्याचबरोबर काही खडे मसाले घेतलेले आहे, 2 लवंगा, 2 वेलची, एक अक्का वेलची घेतलेला आहे आणि 2 काळी मिरी घेतलेली आहेत. त्याही परतून झाल्या की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा छान प्रकारे आपण लालसर होईपर्यंत इथं परतून घ्यायचा आहे. कांदा जराही कच्चा ठेवायचा नाही आपल्याला, चांगल्या प्रकारे लाल होईपर्यंत आपण कांदा आता इथं परतून घेऊया. कांदा थोडासा असा पसरून ठेवायचा, जेणेकरून पॅनमध्ये कांदा ना पटकन परतला जातो. तर अशाच अंड्याच्या अनेक मीना रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तर तुम्ही चेक करू शकता आपल्या चॅनलवर जाऊन. कांदा असा पसरून घेऊया, जेणेकरून कांदा आपला पटकन परतेल इकडे. हे बघा, थोडासा लालसर झालेला आहे कांदा, चेंज झालेला आहे बघा कांद्याचा कलर. त्याच्यामध्ये जी आता आपण पेस्ट करून घेतली होती ना मिक्सरला, ती पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे थोडंसं, त्यामुळे आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जो वाटण कच्चा आहे त्याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्ण निघून जाईल. आणि त्याचबरोबर जो आपण एक टमाटा घेतला होता ना, तो टमाटाही आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊया. टमाटा पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. टमाटा सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं आपण इथं मीठ वापरूया, म्हणजे ना टमाटा आपला पटकन सॉफ्ट होईल. 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया, जेणेकरून ना आपले हे टमाटा कांदा लवकर सॉफ्ट व्हायला मदत होईल. 5 मिनिटात आपण झाकण ठेवून चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. साईडने तेलही सुटल, तर अशा पद्धतीने आपण परतून घेऊया. आता अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हे बघा साईडने तेल सुटलेलं आहे. व्हिडिओ थोडासा लॉंग होईल पण शेवटपर्यंत बघा, खूप छान लागते ही अंड्याची भाजी. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्कीच करून बघा. छान प्रकारे आपले बघा इथं परतलेला आहे कांदा टमाटा, एकदा मिक्स करून घेऊया आपण. थोडंसं मीठ टाकून घेऊया, मगाशी मी सांगितलं होतं तर थोडंसं मीठ टाकलेलं आहे इथे. एकदा मिक्स करून या छान प्रकारे. अशा पद्धतीने आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्या चॅनलवर एकदम साध्या सिंपल रेसिपी असतात, तर तुम्ही नक्की जाऊन चेक करा, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्याने. मिक्स करून घेऊया छान प्रकारे. कांदा टमाटा आपला चांगल्या प्रकारे सॉफ्ट झालेला आहे. आता आपण काही बेसिक मसाले त्यात ॲड करूया, जसं की 1 चमचा छोटा हळद टाकलेली आहे. कलरसाठी 2 चमचे मी इथं काश्मीरी लाल तिखट टाकत आहे. हे तिखट नसतं, फक्त कलरसाठी असतं. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथं लाल तिखट टाकणार आहे, कारण का आपण हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळं त्या तिखट टाकताना कमीच टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर मी इथं ॲड केलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही इथं कमी जास्त तिखट करू शकता. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता ह्याच्यात मी ना दही फेटून टाकणार आहे. साधारण 2 ते 3 चमचे ना आपण इथं दही टाकून घेऊया. दही टाकल्यामुळे एक टेक्स्चरही छान येतं आणि भाजीला छान प्रकारे अशी चव येते. तुमच्याकडे जर दही नसेल ना तर तुम्ही साय पण टाकू शकता इथं फेटून, थोडीशी छान लागते भाजी. तर आता एकदा मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटासाठी आपण ह्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून जे मसाले वगैरे सगळे आपले छान प्रकारे परतले जाईल. दही टाकताना कधीही गॅस पूर्ण बारीक करायचा नाही तर बंद करायचा. मसाल्याचं आणि दह्याचं एकत्र आलं तर फाटण्याचे चान्स असतात, त्याच्यामुळं ना एकदम गॅस बारीक करा किंवा बंद करून मग दही मिक्स करून पुन्हा गॅस चालू करू शकता. 5 मिनिटं झाकण ठेवून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत वाट पाहूया. छान प्रकारे तेल सुटलेलं आहे बघा आपल्या कांद्याला टमाट्याला पूर्ण ग्रेव्हीला आपल्या छान प्रकारे इथं तेल सुटलेलं आहे. आता काय करूया, थोडंसं ना मी पाणी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. तुम्हाला थोडीशी लपतपीत भाजी हवी असेल ना तर थोडंसं अर्धा ग्लास तुम्ही इथं पाणी टाका. मी साधारण छोटी वाटी पाणी इथं टाकून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
मिक्स करून घेऊया एकदा छान प्रकारे, पुन्हा एकदम छान असे मिक्स करून घेऊया. थिकनेस तुम्ही पाहू शकता, कलरही तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीचा छान प्रकारे आलेला आहे. 5 मिनिटं आता झाकण ठेवूया पुन्हा आणि एक वाफ काढून घेऊया, जेणेकरून ग्रेव्ही आपली छान प्रकारे शिजेल आणि तेलही छान प्रकारे सुटेल. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहे, मी झाकण काढलेलं आहे. ग्रेव्ही छान प्रकारे शिजलेली आहे आणि साईडने तेलही तुम्ही पाहू शकता खूप छान सुटलेलं आहे. तर आता ना 1 चमचा कसुरी मेथी हातावर कुस्करून टाकलेली आहे आणि जे आपण अंडी कट करून ठेवली होती ना ते अंडी इथं आपण टाकून घेऊया. आणि जे बलक घेतले होते ना अंड्याचे ते बलकही आपण ह्यातच मिक्स करून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने थोडेसे बलक असं प्रेस करून घेऊया, जेणेकरून ते फुटतील बलक. बलक टाकल्यावर थोडीशी भाजी घट्ट होती, त्यामुळे तुम्हाला जर पाणी इथं थोडंसं टाकायचं असेल ना तर तुम्ही पाणी ॲड करू शकता आधीच ग्रेव्हीमध्ये. आता एकदा मिक्स करून घेऊया छान प्रकारे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करा. रोटीसोबत, चपातीसोबत, नानसोबत, कशासोबतही तुम्ही भाजी खाऊ शकता, खूप छान लागते. आता साधा सोपा असा अंडा कुर्मा इकडं आपला तयार झालेला आहे. 5 मिनिटं आता एकदा वाफ काढून घेऊया, म्हणजे आपली भाजी इथे तयार होऊन जाईल. 5 मिनिटं झालेली बी झाकण काढलेले बघा, टेक्स्चर बघा, कलर बघा, साईडने तेलही खूप छान प्रकारे सुटलेला आहे आपल्या भाजीला. एकदा मिक्स करून घेऊया आणि आपण गॅस इथं बंद करून घेऊया. ब्रेडसोबतही तुम्ही भाजी खाऊ शकता किंवा पावासोबतही तुम्ही भाजी खाऊ शकता. खूप सारी कोथिंबीर टाकून घेऊया आपण ह्याच्यावर अशा पद्धतीने. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. मी इथं ब्रेडबरोबर ही भाजी सर्व करणार आहे. तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान कशासोबत ही भाजी एन्जॉय करू शकता. तर अशी साधी सोपी एकदम आपली रेसिपी तयार झालेली आहे. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. एकदा घरी नक्की ट्राय करा हा रेसिपी आणि मला कमेंट करून सांगा की ही रेसिपी कशी झाली होती. अगदी साधी सोपी रेसिपी आपली इथं तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आपल्या फेसबुक पेज फॉलो करायलाही विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी रोज घेऊन येणार आहे. तर आजची रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया नवीन रेसिपीबरोबर पुन्हा. Bye bye.